रिच पल्लू देण्यात आलेला आहे आणि बारीकीने इथे तुम्हाला विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. याची जी बॉडी आहे तीही एकदम छान सिंपल सोबत ठेवण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला एकदम ब्युटिफुल मिळत आहे. तर हा एक तुम्हाला मिळत आहे एकदम जाल कॉन्सेप्टमध्ये यामध्ये काम करण्यात आलेलं आहे आणि एकदम बारीकीने विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. अट्रॅक्टिव्ह असा पीस आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साड्याच. आता साड्यामध्ये कोणत्या साड्या, कारण की रोज मी तुमच्यासाठी भरपूर भरपूर काही घेऊन येत असते. त्यामध्ये कुर्तीज असतात, ड्रेस मटेरियल असतात आणि खूप सगळ्या प्रकारच्या साड्या असतात. तर आज मी पर्टिक्युलर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सिल्क साड्या, बट सिल्कमध्येही मिक्स साड्या असतात. तर त्या साड्या आज मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण डायरेक्टली जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे, इथे जे खूपच ब्युटिफुल होणार आहे. ट्रेडिशन वाईज या साडीचे खूप असे मान्यता आहेत, म्हणजे की अगोदरच्या काळात कसं होतं, आजपासून जवळपास 100-150 वर्ष अगोदर काही खणची साडी ज्याला म्हणायचं, खण नावाची साडी होती. ते साडीचं काही अशा प्रकारे प्रकार होता की खूपच सुंदर अशी खूप साधी सरळ साडी होती. तर तिचा ओव्हरऑल बॉडी ना इथे एकदम प्लेन असायचं आणि त्याची खाली बॉर्डर जी होती ना त्यामध्ये काम असायचं. आणि अगोदरच्या काळात कसं होतं, आपले विणकर जे होते ना त्या तशा प्रकारच्या साड्याला असं विणून बनवायचे, तर त्यांना खूप वेळ लागत असायचा. पण ही एक साडी अशा प्रकारे आम्ही आणलेली आहे. खणची साडी नाही पण खणचा प्रकार, त्या खणच्या प्रकारामधून आज मी ही साडी तुमच्यासाठी आणलेली आहे, जी खूपच साधी सरळ पण ब्युटिफुल साडी तुम्हाला इथे मिळत आहे. ट्रेडिशन वाईज याचे खूप सगळे असे महत्त्व आहे. तर ही गोष्ट आम्ही लक्षात ठेवून ही साडी बनवली आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अशी साडी आहे. तर जर मी याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करू तर काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला मिळत आहे, जो एकदम सिंपल आणि एलिगंट तुम्हाला इथे मिळत असतो. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्टली जाऊया आपल्या नेक्स्ट साडीकडे इथे. तर ती होणार आहे थोडी काठपदरची काइंड ऑफ साडी, म्हणजे की काठपदरची साडी कशी होती ती थोडी कॉटन आणि सिल्कमध्ये मिक्स असते, पण आज मी पर्टिक्युलर तुमच्यासाठी ओनली सिल्कमध्ये ही साडी आणलेली आहे. तर चला आपण पाहूया साडी इथे. ही पण खूपच छान असा लुक देणारी रिच पल्लू असणारी साडी आहे. ही पहा, छान असा रिच पल्लू यामध्ये देण्यात आलेला आहे आणि जसं तुम्ही याच्या आतमध्ये पाहत आहेत विथ ब्लाऊज ही वस्तू इथे देण्यात आलेली आहे. हे पहा, हा इनसाइड याचा ब्लाऊज आहे आणि पॅकिंग तुम्ही पाहत आहेत, दोन डिफरंट प्रकाराचे फॉर्म इथे वापरण्यात आलेले आहे, जेणेकरून साडीचा जो नवेपणा असतो तो इथे जाणवून राहतो. कारण की तुम्ही आमच्याकडून या वस्तू तेव्हाच घेतात जेव्हा तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, कारण की आम्ही ह्या सगळ्या वस्तू होलसेलमध्ये विकत असतो, पण आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे पहिले आम्ही या सगळ्या वस्तू घडवतो आणि मग तुम्हाला सरळ होलसेलमध्ये या सगळ्या वस्तू सेल करत असतो. तर तुम्ही तुमच्या न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला जेही काही जरुरियातच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला आमच्याकडून मिळतील, तेही एकाच ठिकाणी. म्हणजे की आमच्याकडे तुम्हाला sari, kurti, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga आणि अजून खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतात. तर तुम्हाला न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर सगळ्या काही वस्तू तुम्हाला आमच्या इथून मिळतील आणि ही वस्तू तुमच्यासाठी खूप सोपी होते नवीन बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. तर चला, गोष्ट झाली ही खूप सुंदर अशी साडीची आणि जाऊया आपण आपल्या पुढच्या साडीकडे. तर जशी ही तुम्ही साडी इथे पाहत आहेत, खूप छान अशी साडी आहे. कलर हा आहे ना राणी कलर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे आणि राणी कलर आणि त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये याची बॉर्डर मेंटेन करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही इथे पाहाल तर त्याच्या खाली ते झालर दिसत आहे, म्हणजे झालरचंही इथे काम करण्यात आलेलं आहे, जेणेकरून एकदमच याचा लुक तुम्हाला इथे खूपच छान मिळत असतो. तर हे पहा, रिच पल्लू सोबत इथे तुम्हाला जाल कॉन्सेप्टमध्ये याची बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि बुट्टा कॉन्सेप्ट याच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. जर मी याची कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर मित्रांनो, जसं तुम्ही इथे पाहत आहेत, जर 8च्या सेट तुम्हाला इथे मिळत असेल तर 8चे 8 कलर तुम्ही यावर पाहत आहेत. 8चे 8 कलर इथे वेगळे देण्यात आलेला आहे आणि सगळे असे अप्रतिम एकदम I catching colour देण्यात आलेला आहे. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमचा मिळतो की व्हेरायटी सोबत अट्रॅक्टिव्ह वस्तू आम्ही इथे ठेवत असतो, ट्रेंडिंग वस्तू ठेवत असतो. आणि काही अशा वस्तू असतात जे एव्हरग्रीन असतात, तर त्या एव्हरग्रीन वस्तू म्हणजे की दरेक प्रकाराच्या कस्टमरला तशा वस्तू आवडत असतात, तर ह्या वस्तू आम्ही आमच्याकडे ठेवत असतो. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या नेक्स्ट डिझाईनकडे, ती म्हणजे की हे पहा, एकदम एलिगंट अशी सिंपल सोबर वस्तू आहे, पण शुभ प्रसंगी वापरणारी वस्तू इथे तुम्हाला मिळत आहे आणि त्यासोबत इथे झालर देण्यात आलेला आहे. अट्रॅक्टिव्ह एकदम सिंपल सोबर याची बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे. आणि मी जर तुम्हाला ही खोलून इथे दाखवू, हे पहा, रिच पल्लू देण्यात आलेला आहे आणि बारीकीने इथे तुम्हाला विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. याची जी बॉडी आहे तीही एकदम छान सिंपल सोबर ठेवण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला एकदम ब्युटिफुल मिळत आहे.
तर मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मॅम, तुम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये एकही प्रोडक्टची प्राईस का नाही सांगत? तर त्याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही ह्या सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर सेल करत असतो. म्हणजे की जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर दिलेले नंबर आहेत ना, त्यावर Call करा किंवा मेसेज करा किंवा तुम्ही Telegram वरही मेसेज करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमच्या मनात जेही काही इन्क्वायरीज असतील ना, तेही तिथं क्लिअर केले जातात. तर चला आपण जाऊया सरळ आपल्या नेक्स्ट डिझाईनकडे. तर नेक्स्ट जो कलर इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तो पर्सनली माझा फेवरेट कलर आहे, कारण की मला ब्लॅक कलर खूपच आवडतो, कारण की ब्लॅक कलर एक क्लासी लुक देत असतो. तर हा एक तुम्हाला मिळत आहे, एकदम जाल कॉन्सेप्टमध्ये यामध्ये काम करण्यात आलेलं आहे आणि एकदम बारीकीने विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. अट्रॅक्टिव्ह असा पीस आहे आणि याचे कलर चार्ट जर मी तुम्हाला इथे दाखवू, पहिले तर हे त्याचं मेन कॅटलॉग पीस दाखवत आहे, सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. आणि याचे कलर चार्ट मी दाखवू तर हे पहा, 6चे सेट आहे तर 6चे 6 always running colour, evergreen colour तुम्हाला इथे मिळत आहेत. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथून मिळत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होता पर्टिक्युलर सिल्क साडीजवर. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.